आम्ही बोर्ड्स दिलेत. हल्ली अशी हल्लीची मुलं अशी म्हणतात, आम्ही बोर्ड्स दिलेत, बोर्ड बोर्ड्स दिलेत म्हणजे बोर्डाची परीक्षा दिली, आता आम्हाला जरा मोकळं सोडा, काय झाला अभ्यास अभ्यास अभ्यास. पण ह्या सगळ्या अभ्यासामध्ये ज्ञान संपादन कुठे आहे का? तर दुर्दैवाने असं म्हणावंसं वाटतं की ते तात्पुरतं काहीतरी पढीक पंडित होण्यासारखं आहे, त्याच्यामध्ये ज्ञानाचा संबंध येत नाही. आणि आपल्याला अमुक एक मार्क मिळवणं आवश्यक आहे याच्यासाठी चिकाटीने अभ्यास केला जातो, पण ती चिकाटी किती टक्के आहे याचं गॅरंटी कोणी देऊ शकत नाही, याचं मोजमाप करू शकत नाही. पण तिथे भक्ती आहे का, त्या अभ्यासाप्रती श्रद्धा आहे का, निष्ठा आहे का, तर ह्याचं उत्तर गुळगुळीत द्यावं लागेल, कारण असेलही नसेलही. व्यक्तिगणित काय काय आहे आपल्याला काहीच माहिती नाही. मग एक गमतीशीर त्याच्यासाठी म्हटलंय की ग्रंथातील ज्ञान ग्रंथासाठी ठावे, पंडितांनी काय फक्त शब्दच किसावे. अज्ञ जनांवरी जगतात जगतात ज्ञान, अज्ञ जनांवरी जगतात ज्ञानी, शब्दांचा मेळ अन छळ करून, शास्त्र काय मग पशुपक्षांनी आचरावे, पंडितांनी काय फक्त शब्दची किसावे. ग्रंथांचे ते सार ज्ञान आचरण, आचरणाभावे उभा गजानन, ज्ञान भक्ती वैगुण्य बुद्धी परी जावे, पंडितांनी काय फक्त शब्दची किसावे. ज्ञानी या ठाई तो ऐसे कोण सांगे, तो सापडे जया ज्ञान तया सांगे, जया ठाई ज्ञान ते त्याने आचरावे, पंडितांनी काय नुसते शब्दच किसावे. म्हणजेच काय त्यांनी म्हटलंय की जया ज्ञान तया सांगे, जया ठाई ज्ञान ते त्याने आचरावे. जया ठाई ज्ञान, त्याच्यासाठी ज्ञान असेल तर ज्ञान ज्ञानमार्गामध्ये तू काय केलंयस, तर ज्ञानमार्ग कधीही तुम्हाला उद्धटपणा शिकवत नाही, ज्ञानमार्ग तुम्हाला कधीही चढेलपणा शिकवत नाही. ज्ञानमार्ग हा तुम्हाला कायमच जमिनीवर तुमचे पाय ठेवत असतो, तुमचे हात आभाळाला पोचू देत नाही. मग जेव्हा तुमचे पाय जमिनीवर येतात, तुमचं विमान खाली येतं काही कारणास्तव, तर तुम्ही जे ज्ञान संपादन केलंय ते तुमच्या आचरणात जर नसेल तर ते ज्ञान मिळवून तरी काय फायदा आहे, त्याचा जगाला उपयोग शून्य आहे असंच म्हणावंसं वाटतं.
दुसऱ्याने आयुष्यात कसं वागावं याचे सिलेबस आखून देणं म्हणजे ज्ञान नव्हे. जी माहिती आहे ती प्रत्येक वेळेला माहिती म्हणून त्या माहितीतनं ज्ञान मिळतच असं नाही. आता ज्ञान आणि माहिती याच्यामध्ये थोडासा फरक करावा लागेल आपल्याला. हे सगळं महाराजांनी सांगितलेलं तत्वज्ञान आहे बरं का, मी बोलत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. कारण महाराज समजून घ्यायचे म्हणजे महाराजांच्या चमत्काराच्या कथा नुसत्या समजून घ्यायच्या, त्याच्यामध्ये काही गम्य नाही. याचं कारण त्या कथा तर रोचक आहेतच, पण महाराजांनी त्यांच्या लीळा चरित्रांमध्ये जे काही आध्यात्मिक ज्ञान प्रदान केलंय त्याचा अल्पमतीने आपण आढावा घेतोय. संपूर्ण ज्ञानाच्या कसोटीला आपण पार पात्र ठरणार नाही, मी तर नाहीच ठरणार, पण जे जे मला काही आकलन झालंय बारीक सारीक ते तुम्हाला सांगायचा हा प्रयत्न आहे. कथाभाग तर रोचक आहेच आणि तो कथाभाग अतिशय भन्नाट आहे, मलाही फार आवडतो तो कथाभाग. महाराजांच्या कथा तर अतिशय म्हणजे सुरस आहेत आणि सगळ्या बाबतीमध्येच त्या मनाला मोहून टाकतात. त्याच्याकडे आपण वळणारच आहोत, आपण कथाभाग काही वगळणार नाही आहोत, पण त्याच्या ऐवजी हे जे काही महाराजांनी जे काही धडे दिलेले आहेत ना, त्या धड्यांचा सुद्धा अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे बघा, मुलांना अभ्यासाचा कंटाळा असतो, पण तुमच्या टीव्हीवरच्या गेम्समध्ये कंटाळा नसतो. तसाच आपलाही प्रकार आहे. आपल्याला अभ्यासामध्ये थोडासा कंटाळा येऊ शकतो की बाबा किती हे जडजंबाळ तत्वज्ञान आहे वगैरे, पण ते आलंय कोणाकडून? त्या आपल्या चरित्र नायकाकडून. आणि आपले चरित्र नायक हे जे समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज आपल्यासाठी आपल्या समोर साकार सगुण साकार रूपात बसलेले आहेत, ते हे सांगतायत सगळं की पोट्टे फक्त कथेत अडकतात रे बाबा, त्यांना बाकी काही नको, सगळ्या बदमाश पोट्टे आहेत असं महाराज नेहमी म्हणत असतात. मग आता एक लक्षात घ्या की माहिती ही तुम्हाला कधीही ज्ञान देत नाही आणि माहिती ही क्षणिक सुद्धा असू शकते. कशी? म्हणजे अमक्यानी फ्रॉड केला, तमक्या कोणाबरोबर तरी पळून गेला, अमक्याचे घरामध्ये काहीतरी महाभयंकर वादविवाद चाललेत, प्रॉपर्टीचे वादविवाद आहेत, भांडणं ऐकायला आमच्या घरात ऐकू येतात, आम्हाला छान वाटतं वगैरे, ही जे काय आहे ना, त्याच्यामधनं जी काही माहिती मिळवली जाते त्या माहितीमध्ये ज्ञान हा प्रकार अजिबात नसतो. आकलन असतं फक्त. कसलं? क्षणिक आकलन असतं. आकलन ग्रंथांचं पण असतं, पण हे जे आपल्या अवतीभोवतीचं जे सोशल मीडिया आहे आणि आपण समाजप्रिय मनुष्य असल्या कारणाने प्रत्येक जण man is a social animal असं म्हटलं जातं ना, मग या समाजाचा घटक असल्यामुळे समाजामध्ये जिथे जिथे काही खुट्ट होतंय ती सगळी माहिती आपल्याला असते.
पण ते ज्ञान असतं का ह्याचा विचार महाराजांनी करा असं सांगितलंय. महाराज म्हणतात ते ज्ञान आहे का विचार कर. तू आज शेगावला आलास, रांगेत उभा राहिलास, भक्तनिवासमध्ये जागा मिळवली, आनंद विहार आनंद सागरमध्ये जागा मिळवली आणि तिथून मग मंदिरामध्ये आला, रांगेत उभा राहिला, दर्शन घेतलं, महाराज महाराज केलं, बाहेर आला, प्रसादाकडे वळला, प्रसाद घेतला. मग ह्याच्यामध्ये तुझ्या आतमध्ये काय घडामोडी घडल्या ह्याचा कधी तू आत डोकावून विचार केलास का? का फक्त अट्टाहास म्हणून तू शेगावला आलेला आहेस की आम्ही अमक्या वेळेला वारी करणारच, मग ते काही असो, आर एस सीचं रिझर्वेशन असली तरी करणारच. मग महाराजांचं म्हणणं हेच आहे की ह्या अट्टाहासामध्ये तू फक्त उघड्या डोळ्यांनी सगळीकडे भिरीभिरी पाहतोस, त्याच्यातलंच एक माझं दर्शन किंवा माझ्या समोरून समाधीच्या आणि माझ्या मूर्ती समोरून तू पुढे सरकून निघून जातोस. मग ते काय आहे? त्याला देखल्या देवा दंडवत म्हणायचं का? त्यावेळेला तुमचा आतला भाव किती शुद्ध आहे आणि आतला भाव किती समर्पित आहे हे महाराज तर नित्य तपासत असतात. तुम्ही म्हणाला अहो, लाखा लाखांची गर्दी असते रोज, महाराज काय करणार? म्हटलं महाराजांना काय लाख काय आणि काय काय, अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये खुट्ट काय झालंय ते त्यांना तिथं बसून कळतंय. तुमच्या मनातले भाव वाचायला त्यांना काय अवघड आहे? मग ह्याचं ज्ञान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महाराजांच्या प्रती असलेली भक्ती ही आतमध्ये रुजेलच कशी? मग म्हणूनच महाराजांचं कायमच सांगणं आहे की ज्ञान, भक्ती, योग आणि कर्म. योग मार्गामध्ये महाराज म्हणतात की ब्रह्मांडातला आणि पिंडातला पसारा घेऊन जे काही साधला जातो तो योग आहे. ज्ञान म्हणजे आपल्याकडे आपण ग्रंथांचं ग्रंथांमधून वेदांमधून जे काही ज्ञान संपादन करतो ते आहे. कर्म मार्ग त्यांनी काय सांगितले की कर्म मार्ग हा दिसतो सोपा, पण त्याच्यामध्ये आचरण करायला तो कठीण पण कसा आहे की तिथे पावला पावलावरती सावधानता बाळगावी लागते. कसली? तर तुमच्या आतमध्ये मनामध्ये जे काही उमटत असतं त्या सगळ्या कर्म मार्गामध्ये. म्हणजे पूजेला बसायचं आणि पूजेच्या सामानामध्ये काही तर कमतरता असेल तर आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांवरती खेकसायचं, हा कर्ममार्गातला ग्राह्य प्रकार नाही. आणि कर्ममार्ग कर्ममार्ग म्हणजे काय, ज्याला आपण कर्मकांड म्हणतो तो मार्ग. त्याच्यामध्ये सगुण आराधना, सगुण उपासना, ग्रंथांचं वाचन, पोथ्यांचं वाचन, देवाप्रती जे काही आपण उपचार करतो, आपण ज्या पाच आरत्या सांगितल्या तिथपासून ते नैवेद्यापासून सगळंच आलं. जे जे काही अर्पण करायचंय देवाला, देवाला नटवायचंय, सजवायचंय, देवासाठी सगळं जे काय आहे, सोवळं ओवळं व्रत अनुष्ठान, हे सगळं त्याच्यामध्ये मग तंत्रमंत्र सुद्धा सगळं आलं. हे कर्मकांड आहे. या कर्मकांडामधनं सुद्धा माणूस त्या डेस्टिनेशनला पोहोचू शकतो. पण तिथे पुन्हा महाराज सांगतायत की त्या कर्मकांडामध्ये, त्या कर्ममार्गामध्ये सुद्धा तुम्हाला अतिशय सावधानता बाळगावी लागते. आणि असं कौतुकाने म्हणावंसं वाटतं आणि अभिमानाने असं म्हणावंसं वाटतं की ह्या आपल्या भरतभूमीमध्ये जे महान थोर अशा विभूती होऊन गेल्या त्यातले वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज ह्यांना दत्तप्रभूंनी, ते दत्त दत्ताचे अंशावतार होते तरी दत्तप्रभूंनी त्यांना कर्ममार्ग दिलेला होता. संन्यास दीक्षा देऊन कर्ममार्ग दिलेला होता वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींना. त्यांचा अधिकारच एवढा होता म्हणून त्यांना थोरले स्वामी असं म्हटलं जातं, प्रेमाने म्हटलं जातं, कौतुकाने म्हटलं जातं. त्यांच्यासारखं आयुष्य जगणं कोणाही पंडिताला सोडा, ज्ञानी माणसाला सोडा, सर्वसामान्य माणसाला सोडा, कोणालाही जगणं अशक्य आहे. त्या माणसानी, आता माणूस म्हणूया कारण देहात होते म्हणून माणूस, त्यांनी जे आयुष्यभर जे काही भोगलं ना, त्या कर्ममार्गामध्ये इकडचा इकडे दत्तगुरु त्यांना करू देत नसत आणि त्यावेळेला ते त्यांना सांगत असत की इथे तू चुकलायस, तुला शासन आहे. मग ही जी अवस्था वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांची होती, तर आपला काय पाड आहे यापुढे सगळ्या. मग आपण खरोखर या कर्ममार्गाचे जर पुरस्कर्ते असू, आपण देवळात जायचं, दर्शन घ्यायचं, सप्त्याला बसायचं, अनुष्ठान करायची, घरामध्ये पूजा अर्चा करायच्या, सत्यनारायण आहे, सत्यविनायक आहे, कुळाचारांतल्या पूजा आहेत, व्रतवैकल्य आहेत, उपास तापास आहेत, उपोषण आहेत, हे सगळं ह्या कर्ममार्गामध्ये येतं. आणि मग त्या कर्ममार्गामध्ये, आणि आजकाल आपण असल्या लक्षात आहे आपल्या की आजकाल नाही, अनेक पिढ्यांपासून अनेक पिढ्या ह्या कर्ममार्गामध्येच स्वतःला अडकवून घेत आहेत. अडकवा तुम्ही, त्यामध्ये वाईट काही नाही, कारण महाराजांनी सांगितले हा मार्ग सुद्धा श्रेष्ठ आहे परमेश्वराकडे जाण्याचा, पण तिथे तुमचं मन किती शुद्ध आहे हे आधी विचारात घेतलं जातं. वासुदेवानंद टेंबे सर वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी कधी दत्तगुरूंशी भांडण नाही केलं याच्या गोष्टीसाठी की काय तुमचं चाललंय आणि कशाला मला त्रास देते, नाही ना. मनातला भाव शुद्ध होता ना, आणि तोच दत्तगुरूंना अतिशय प्रिय होता. तरी सुद्धा ते म्हणायचे की तू माझाच अंश असलास तरी सुद्धा अवतार कार्यात आहेस, भाव शुद्ध आहे मला माहिती आहे, म्हणून तर मी तुझ्या समोर तुला कर्म मार्ग दिलाय, म्हणून सगुण साकार स्वरूपामध्ये तुला दर्शन नित्य आहे. पण तरी सुद्धा तुला त्याच्यातनं सूट नाही, कारण तुझ्या अवतार कार्याचं संपूर्ण जे रूपडं आहे, जे काही मांडायचंय मला ते जनांच्या समोर मांडायचंय. आणि एक लक्षात घ्या, हा जो संपूर्ण संत मंडळींचा जो अवतार कार्याचा जो काळ आहे तो काळ समाजामध्ये समाज अतिशय मागासलेला होता. त्यावेळेलाच त्या काळामध्ये हे संत लोक अवतरलेत सगळे. आणि त्यांनी जे काही अफाट निर्माण करून ठेवलं, अफाट जो काही बोध केलेला आहे, आचरणातनं जे काही दाखवलेलं आहे, हे सगळं कोणासाठी? तर हे तुमच्या आमच्यासाठी. आपण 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 म्हणतो की आम्ही आजच्या पिढीचे आहोत, आम्ही टेक्नोसॅव्ही आहोत, सगळं मान्य आहे आपल्याला. पण हे जे आपण ज्ञान संपादन करतोय त्याच्यामध्ये कर्म पण आहे, योग पण आहे, भक्ती पण आहे. म्हणजे आज लक्षात ठेवा, आपण मनुष्याकडे, आजच्या काळातल्या मनुष्याकडे हे चारही प्रकार थोड्याफार प्रमाणात का होईना, आज कोणत्या कारणामुळे का होईना, ते त्या त्या प्रत्येक मार्गामधनं मनुष्य पुढे पुढे जातोय, मागे मागे येतोय. म्हणजे कसं, साच्यातनं पुढे जायचं, साच्यातनं मागे यायचं, पुन्हा भक्ती, कर्म, योग, ज्ञान हे असं सगळं त्यांचे मेरी गो राऊंड प्रत्येक माणसाचं सध्या तरी चालू आहे. याच्यातनं हाती काय लागेल? मग महाराज म्हणतात काय, अरे तुझी एका जागी निष्ठा बसत नाही काय? तुला हेही बरं वाटतंय, तेही बरं वाटतंय, म्हणजे तू मॉलमध्ये फिरतोस आणि मलाही फिरवतोस. मला का फिरवतो? मी तुझ्या मागं मागं का फिरतो बाबा? कुठेतरी हा स्थिर होईल, त्या मॉलमधलं हे काहीतरी माल त्याला आवडेल आणि तिथे तो स्थिर होईल आणि मग मी त्याच्यावरती त्या मार्गाचं पंजीकरण कसं करीन, ठसवीन कसं त्याच्यावरती, हे मी पाहत असतो. महाराज आपल्या भोवती बिरी बिरी फिरत असतात आणि आपल्याला मात्र त्याची जाणीवच नसते, कारण ती माऊली आहे म्हणून आपल्या भोवती रुंजी घालते. आपली स्वतःची आई आपल्याला कितपत ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सहाय्य करते. एकदा का आपण आपल्या पायावर उभं राहिलो तर तिच्याकडे फक्त प्रेम असतं, पण ती तुमच्या मागं पुढे नाचत नाही. तिने ती जबाबदारी दुसरीकडे दिलेली असते. का? तर तिला माहिती असतं कधीतरी आपल्याला ह्या सगळ्यातनं अलिप्त व्हायचंय. पण संतांचं तसं नसतं. संत कधीही तुम्हाला स्वतःपासून अलिप्त करत नाहीत. ते कायमच तुमच्या अवतीभोवती सूक्ष्म रूपाने विहरत असतात. आपल्याकडे फक्त काय असतं ते पाहायची दृष्टी नसते, म्हणून आपल्याला असं वाटतं की महाराज शेगावला, स्वामी अक्कलकोटला, गोंधळ ब्रह्मचैतन्य गोंदवल्या.
आणि शंकर बाबा धनकवडीला, हे एवढंच आपल्याला माहिती असतं. अरे पण ती त्यांची स्थानं आहे, त्यांनी ते समाधी घेतलेली, तिथे जगत कल्याणासाठी आत्मकला ठेवलेली स्थानं आहेत. त्या स्थानापुरते त्यांना मर्यादित करू नका तुम्ही. तुमच्या अवतीभोवती सुद्धा धनकवडी आहे, तुमच्या अवतीभोवती सुद्धा शेगाव आहे. तुमच्या नित्य जगण्याच्या आयामामध्ये ह्या सगळ्या नगरी वसलेल्या आहेत. तुम्ही किती नगरामध्ये रोज डोकावता ह्याच्यावरती तुमच्या आयुष्यामधल्या परमार्थाचा प्रवास अवलंबून असतो. मी अनेकांना बघितलंय की शेगावच्या मठामध्ये असू दे किंवा गावोगावी जे महाराजांची जी गजानन महाराजांची मंदिर आहेत तिथे काही व्यक्ती अशा काही आविर्भावाने आतमध्ये प्रवेश करतात, जणू काही मीच गजानन महाराज आणि मीच महाराजांकडे आलेलो आहे. आणि चार लोकांनी त्यांच्याकडे बघावं ही त्यांची अपेक्षा असते. कोण आहेस बाबा तू? आणि ज्याच्या दरबारामध्ये तू हजेरी लावायला चाललायस त्याच्या पुढे तुझी किंमत काय आहे? पण आपल्याला असं वाटतं की महाराजांना काहीच कळत नाही, की आमचं आमचं ते आमचं असतं असं, तुमचं काय असतं? तुम्ही अशी कोणती साधना केली, कोणतं ध्यान केलंय, कोणती उपासना केली आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला महाराज समजायला लागले? असे अनंत लोक आहेत आजकाल. त्याच्यासाठी अंगात यायची गरज नसते. अंगात येण्यापेक्षा हा भयानक प्रकार आहे, स्वतःला महाराजच समजत राहायचं. आणि जणू काही महाराज माझ्याबरोबर माझ्या खिशात बसून येतात अशा पद्धतीने लोक वागत असतात, त्या पद्धतीने त्यांचे आवाडाव चालू असतात. हा रावसाहेब सहस्त्रबुद्ध्यांचा शब्द आहे. रावसाहेब सहस्त्र म्हणजे बुद्धे म्हणजे बिडकर महाराजांचे परमशिष्य, त्यांचा हा शब्द आहे आवाडाव. आवाडाव करू नका आयुष्यामध्ये, तरच कुठेतरी भगवंत सापडेल. पण हल्ली काय झाले की आवाडावाला फार महत्व आहे. माझा ड्रेस सेन्स कसा आहे, मी महाराजांच्या दरबारात जातो प्युअर व्हाईट, चपलांपासून प्युअर व्हाईट, आतमध्ये पूर्ण काळा आहेस, त्याचं काय? रुपडं गोरं असेल, मेकअप करत असेल, आतनं काळेपणा आहे तो कधी जाणार? बाहेरनं नुसतं बगळ्यासारखे पांढरे शुभ्र कपडे घातले तरी सुद्धा. हेच मुळी समजत नाही. आणि मग तिथे आता एक लक्षात घ्या, तिथे ज्ञान असतं का? अजिबात नाही. तिथे ठणठणपाळ असतो ज्ञानाच्या नावाने. आम्ही रोज एक अध्याय वाचतो. कोणासाठी वाचताय? महाराजांसाठी वाचताय का? नाही, तुमच्यासाठी, स्वतःसाठी वाचताय. नुसते अध्यायावरनं ओळी फिरवायची, बोट फिरवायची, डोळे फिरवायचे आणि सवयीने मग ते सगळं लक्षात राहायला सुरुवात होते की ही कथा या अध्यायात आहे, ते कथा त्या अध्यायात आहे. पण त्या कथेमधनं आणि त्या कथेच्या आसपास जो सगळा महासागर पसरलेला आहे त्याच्याकडे बघायची किंवा त्या महासागराच्या तीरावरती जरी उभी राहायची तुमची लायकी आहे का, हे प्रत्येकाने स्वतःच्या स्वतः तपासून बघावं.
आणि कधीही तुमचं मन तुम्हाला फसवत नाही की तुम्ही त्या सागराच्या तीरावरती उभे राहायच्या लायकीचे आहात किंवा नाही. तुम्ही लोकांना सांगा की आम्ही तर कायम त्या सागरामध्ये बुडीच मारत असतो म्हणून. लोकांना सांगायला ठीक आहे, लोकांना सांगायला कोरडा वेदांत कसाही सांगता येतो. हल्ली कोणालाही वयाची पण अट राहिलेली नाही, कोणीही कोणाला कोरडा वेदांत सांगतो. पण प्रत्यक्ष आचरणात काय आहे का हे महाराज तपासून पाहत असतात. तुमची झाडाझडती, मुलं जशी मगाशी मी उदाहरण दिलं की आम्ही बोर्ड्स दिलेत ना, बोर्डाची परीक्षा दिली. अरे इथे बोर्डाच्या परीक्षा रोजच आहेत तुमच्या, महाराजांच्या समोर जायचं असेल तर. अन्यथा तुम्ही कुठे नाही गेलात तरी चालेल, तुमच्या घरात लोळत पडा ना. मग तुम्ही लोळत पडलात तरी तुमचं काय चाललंय ते त्यांना तिथं ठाई बसून कळतंय सर. मग तुम्हाला जर रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं जर म्हटलं जात असेल वारकरी संप्रदायामध्ये, तर ही गोष्ट किती खरी आहे. तो पांडुरंग तिथे त्या विटेवर उभा राहून जर तुम्हाला नित्य न्याहाळतोय, तर मग रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग म्हणजे कसला आहे तो? तर आतमध्ये जे मनाचं युद्ध पेटलेलं आहे ना, विचारांचं जे युद्ध पेटलेलं आहे, पर्व तिथे चालू आहे, व्यास पर्व म्हणा, महाभारताचं पर्व म्हणा, काही म्हणा त्याला, त्या पर्वाला तुम्ही कसं काय हँडल करणार? म्हणूनच ते सांगण्यासाठी, ते समजून देण्यासाठी संतांचा अवतार असतो. मग त्यांची संतांची बोधवचने म्हणून नुसतंच काही कागदावर उतरून काढायचं नसतं काही. ती बोधवचनांच्या वरती पावलं टाकत आपल्याला जायचं असतं का? तर ती बोधवचनं ही आयुष्याला तारून नेणारी वचनं असतात. त्या वचनांचा उपयोग हा वाहन म्हणून आपण करायचा असतो. ज्या वेळेला वाहन म्हणून त्या वचनांचा उपयोग करण्याची आपल्याकडे पात्रता येते, तेव्हा कुठेतरी आपण समजावं की आपण त्या दरबारामध्ये एक पाऊल तरी टाकायच्या लायकीचे झालेलो आहोत.